नमस्कार शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आली आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांची मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना 26 जानेवारी 2025 पासून या महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी काय बोलले आहेत बघा. लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना 26 जानेवारी 2025 पर्यंत लाभ हस्तांतरण होणार आहे आणि यासाठी राज्य मंत्रिमंडळाने 3690 कोटी रुपयांच्या निधीस मान्यताही दिली आहे. तेव्हा साधारणपणे 20 जानेवारी पासून या महिन्याचे पैसे टप्प्याटप्प्याने 26 जानेवारी पर्यंत महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा पहा. निवडणुकीच्या काळात सरकारने घोषणा केल्याप्रमाणे 2100 रुपये मिळणार की 1500 रुपयेच मिळणार? तर बघा, सध्या तरी महिलांना 1500 रुपयेच मिळणार आहेत. पुढे जेव्हा नवीन अर्थसंकल्प लाडकी बहीण योजनेसाठी निधी मंजूर केला जाईल तेव्हापासून 2100 रुपये मिळणे सुरू होईल. सध्या मात्र महिलांना 1500 रुपयेच मिळत राहणार आहेत. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे या चालू महिन्याचे पैसे साधारणतः 20 जानेवारी पासून सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहेत. या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.